हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे एका कमेंटविषयी. परवा नरवाच्या दिवशी बघा सत्यनारायणाच्या पूजेचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सगळे जे देव वगैरे आहेत तर ते किचनमध्ये नेऊनच मी धुतलेले होते. आणि तिथेच बघा ज्याही तामणामध्ये आपण तांदूळ वगैरे ठेवतो, म्हणजे ज्या देवांच्या मूर्त्यांच्या खाली तांदूळ वगैरे ठेवतो, तर किचनमधूनच ते तांदूळ मी ठेवलेले आणि मंगल कलशसुद्धा तिथूनच सजवून मी आणलेला होता. तर त्याचविषयी एका ताईंची कमेंट होती की किचनमध्ये देव कोण नेऊन मांडतं आणि आधी तुम्हाला विधिवत पूजा शिकण्याची गरज आहे आणि असंच म्हणजे काय काय ती कमेंट होती. तर ते कमेंटच्या म्हणजे त्या कमेंटचा जो स्क्रीनशॉट आहे तर तो मी तुम्हाला समोर दाखवणारच. तर मला एक सांगा की जेव्हा देव स्वच्छ करायचे असतात तर ते आपण बहुतांश म्हणजे बघा किचनमध्ये नेऊनच स्वच्छ करतो आणि माझ्या इथे बघा देव इतके सारे आहेत की ते इथल्या इथे मी स्वच्छ करू शकत नाही. कारण बघा देव स्वच्छ मी कशा पद्धतीने करते तर कालच मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर केला आणि तो सुद्धा एका ताईंची कमेंट होती, त्यांच्या रिक्वेस्टवरच मी तो व्हिडिओ शेअर केलेला होता. तर बघा जे सोल्युशन मी बनवते तर त्या सोल्युशनचे ना इथे देव्हाऱ्यामध्ये ना दागं पडतात, देवरूममध्ये दागं पडतात, तर त्यामुळे मग सगळे जे देवा आहेत तर ते मी किचन ओठ्यावरच नेऊन स्वच्छ करते. आणि त्याआधी किचनचा जो ओठा आहे म्हणजे सिंकचा जो परिसर आहे तर तो सगळा पूर्ण स्वच्छ करून घेते. तिथे एकही उष्टं खरकटं भांडं ठेवत नाही, सिंक सगळा स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर मग देवांच्या मूर्त्या, देवांचे जे भांडे आहे तर ते सगळे मी तिथे किचनमध्ये नेऊन स्वच्छ करते. आणि त्यातल्या त्यात देवांच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी कुठेही सिंकचा वापर मी करत नाही किंवा देवांचे भांडेसुद्धा स्वच्छ करण्यासाठी खूप कमी सिंकचा वापर करते. तर बघा म्हणजे मला तरी तर तितकं काही असं वाटलं नाही की देवांच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या स्वच्छ करण्यासाठी किचनमध्ये नेऊन मी जर स्वच्छ केल्या तर त्यामध्ये काहीही वाईट नाही. आता यांना त्यामध्ये काय वाईट वाटलं मला कळलं नाही, कारण बघा आपला जो किचन आहे तर तो नेहमी स्वच्छच असतो. असं नाही की आपला किचन घाण असतो किंवा किचन म्हणजे शौचालय नव्हे, किचन म्हणजे अन्नपूर्णेचं स्थान असतं.
आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा देवीची आपण म्हणजे पूजा करत असतो. असं मानलं जातं की आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा देवी, आपले जे पूर्वज आहेत तर त्या सगळ्यांचा वास असतो. चोवीस तासांपैकी एका क्षणासाठी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या किचनमध्ये होते. तर किचनमध्ये देव जर स्वच्छ केले किंवा थोडीफार जर देवांची मांडणी मी जर किचनमधून केली तर त्यात काय वाईट आहे? कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं, किचन अगदी स्वच्छ राहते आणि तुम्ही बऱ्याच वेळा बघितले असाल की माझे जे किचन आहे ते मी नेहमी स्वच्छच ठेवते. आणि दुसरी गोष्ट, सकाळ संध्याकाळ आपण किचनमध्ये गॅसची पूजा करतो. सकाळी आपण गॅसची पूजा करतो, सकाळी छान धूप दीप दिव्याने ओवाळून घेतो. संध्याकाळच्या वेळेला आपण किचनमध्ये दिवा लावतो. बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत असते की सकाळ संध्याकाळ मी स्वयंपाकघरामध्ये एक दिवा लावते आणि गॅसची पूजा करते. का? कारण किचनमध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो, आपल्या पूर्वजांचा वास असतो. तर त्यामुळे आपलं जे किचन आहे तर ते सुद्धा एका मंदिरापेक्षा कमी नाही. तर त्यामुळे मग देवांच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी मी किचनमध्ये घेऊन जाते. तर यात मला तरी काही वाईट वाटत नाही. आता या ताईंना काय वाईट वाटलं काय नाही माहीत नाही, होऊ शकते कदाचित त्यांचं किचन इतकं स्वच्छ राहत नसावं, तर त्यामुळे त्यांनी असं म्हटलेलं असेल. आणि सोबतच बघा त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की नुसते देव स्वच्छ केले, देवांना फूल अर्पण केले, तांदूळ घेतले आणि त्यावर देवांच्या मूर्त्या मांडल्या म्हणजे पूजा होत नाही. त्यासाठी मंत्रोच्चारणाची आणि बऱ्याचशा अशा काय काय गोष्टीची गरज पडते. तर मला एक सांगा, जो मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते तर माझे व्हिडिओ असतात आठ ते नऊ मिनिटाचे. याच्यावर मी व्हिडिओ म्हणजे बनवत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठे होतात म्हणून. तर या व्हिडिओमध्ये पूर्ण मंत्रोच्चारणासहित किंवा पूर्ण विधिवत पूजा मी तुम्हाला कशी काय दाखवू शकणार? जितकं दाखवता येतं मी तितकं दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. आणि ज्या गोष्टीमध्ये एक डिटेल माहिती सांगण्याची गरज असते तर त्या गोष्टींमध्ये डिटेल माहितीसुद्धा सांगते की कोण्या देवाची मूर्ती म्हणजे स्थापन करताना कोण्या देवाचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, काय म्हणायचं आहे. तर जेव्हा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते तर त्यावेळेला डिटेल माहितीसुद्धा सांगते. मी जेव्हा पूजा करते किंवा तांदळामध्ये जेव्हा देवांच्या मूर्त्यांची मांडणी मी करते तर त्यावेळेला माझे जे मंत्र असतात तर ते मी बोलतेच, असं नाही की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत नाही तर ते मी बोलत नाही म्हणून. जे मंत्रोच्चारण असतात पूजेमध्ये ज्या ज्या गोष्टींची गरज असते त्या त्या गोष्टी मी बरोबर नित्यनियमाने करतेच. आणि त्यातही मी असं नाही म्हणणार की माझं काही चुकत नाही म्हणून, कारण मी काही ब्राह्मण नाही, पुरोहित नाही किंवा एकदम अशी पारंगत नाही. मी सुद्धा बघा हळूहळूच पूजा करायला शिकले आहे. हळू म्हणजे आधीपासनं पूजा करण्याची आवड आहे मला, पण तरी बघा म्हणजे आपल्याकडून काही ना काही चुका होतातच. आणि हे मी तुमच्यासोबत नेहमीच शेअर करत असते की पूजा झाल्याच्या नंतर नेहमी क्षमा प्रार्थना करायची, कारण पूजेमध्ये कोणीही इतका शास्त्रशुद्ध पारंगत नसतो, प्रत्येकाकडून काही ना काही चुका होतातच. त्यामुळे पूजेच्या शेवटीला क्षमा प्रार्थना ही नेहमी करायची म्हणून. तर होऊ शकते माझ्याकडूनसुद्धा काय ना काय चुका होत असतील, पण ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं आणि ज्या पद्धतीने त्यांचं म्हणणं होतं की तुम्हाला आधी विधिवत पूजा शिकण्याची गरज आहे, तर सांगण्याची जी पद्धत आहे ती मला अजिबात आवडली नाही. कारण बघा, सांगण्याचे सुद्धा प्रत्येकाचे ना एक शब्द असतात की तुम्ही कोण्या शब्दामध्ये तुमच्या म्हणजे गोष्टीची मांडणी करत आहात, तुमचं वाक्य जे आहे तुम्ही कशा पद्धतीने मांडत आहात यावर तुमचं बोलणं डिपेंड करते. तर सांगण्याची जी पद्धत आहे त्यांची ती मला अजिबात आवडलेली नाही. आणि राहिली तिथूनच देवांची मांडणी करून म्हणजे तांदूळ वगैरे मी तिथूनच तामणामध्ये ठेवले आणि तिथेच बघा जे कासव आहे, अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे, तर तिथूनच मी ताम्हणामध्ये मांडून आणली. याच्यासाठी कारण पूजेला बघा सगळं हे स्वच्छ करेपर्यंत ऑलरेडी इतका उशीर होतो आणि माझ्या घरचं जे वातावरण आहे तर तसं बघा इथे सांगण्याची काही गरज नाही, पण तरीसुद्धा सांगणं गरजेचं आहे. कारण बघा नुसतं व्हिडिओमध्ये बघून आपण प्रत्येकाला ना जज करू शकत नाही, कमेंट करणाऱ्यांना कमेंट करायला काही वाटत नाही, पण ज्याचं त्याला कळतं. तर आमच्या इथे बघा सकाळी सकाळी ना तिघांचे तीन टिफिन असतात, सगळ्यांच्या निघण्याच्या वेळ वेगवेगळ्या असतात. कोणी सहाला निघतं, कोणी आठला निघतं, कोणी अकराला निघतं. त्यातल्या त्यात माझ्या सासूबाई माझ्यासोबत राहतात आणि त्यांना दोन तीन वर्षापासून त्यांना लकवा झालेला आहे, म्हणजे त्या पॅरालिसिसने ग्रसित आहेत. तर त्यांचंसुद्धा बघा सगळंच मला करावं लागतं. म्हणजे त्यांना बेडवर चहा देणे, त्यांना जेवण देणे, त्यांना आंघोळीला पाणी काढून देणे, त्यांचं सगळं ए टू झेड जे आहे ते मला करावं लागतं. मुलं लहान आहेत, मुलांचं करावं लागतं, मिस्टरांचा टिफिन हे ते, त्यातल्या त्यात घरकामाला बाई नाही, तर माझं सगळं मलाच बघावं लागतं. तर त्यामुळे मग देवांच्या मूर्त्या मी तिथे स्वच्छ केल्या. देवांच्या ज्याही मूर्त्यांच्या खाली तांदूळ असतात तर त्या प्लेटा स्वच्छ केल्या आणि त्यामध्येच तांदूळ तिथेच ठेवले आणि मूर्त्या ठेवूनच मग मी इथे देव्हाऱ्यामध्ये आणलं आणि तिथे त्यांची पूजा केली. किचनमधून मी त्यांची पूजा केलेली नाही, पण तरीसुद्धा या ताईंचं म्हणणं होतं की किचनमध्ये नेऊन देव कोण मांडतं आणि असं तसं काय काय त्यांचं म्हणणं होतं, तर ते मला अजिबात आवडलेलं नाही. आता यामध्ये बघा स्वतःची बाजू स्वतःलाच क्लिअर करावी लागते. बऱ्याच अशा यूट्यूबर्स असतात ज्यांना बघा म्हणजे काही अशा नेगेटिव्ह कमेंट्स येतात, तर त्यांचे जे सबस्क्रायबर आहेत तर तेच आधी त्यांना उत्तर देतात. पण सध्या माझं चॅनल नवीन आहे, त्यामुळे माझी स्वतःची बाजू मलाच क्लिअर करावी लागेल. तर म्हणून मग मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला की यामध्ये माझं काय चुकलं. कारण बघा बऱ्याचशा स्त्रियांना मी बघते की पूजेमध्ये किती किती काय काय चुका करतात आणि बऱ्याच स्त्रिया अशा आहेत की ज्या देवांच्या मूर्त्यांना किचनमध्ये नेऊनच स्वच्छ करतात. पण फरक इतकाच आहे, जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांना कोणी काही नाही बोलणार आणि आमच्यासारखे जे लहान आहेत म्हणजे ज्यांचे सबस्क्रायबर्स जास्त नाही, ज्यांच्या नवीन चॅनल आहे, तर त्यांना बोलणाऱ्यांची ना पटकन अशी लाईन लागते आणि सगळे असे पटापट बोलायला लागतात. तर फरक फक्त इतकाच असतो. आणि बाकी राहिली पूजेची गोष्ट, तर मला तरी वाटत नाही की पूजेच्या बाबतीत मी इतकीही काही चुकीची वागते म्हणून.
तर चला तुमच्यासोबत बोलता बोलता बघा माझी पूजासुद्धा आटोपली. आणि ही जी गोष्ट आहे तर ती मी ऑन कॅमेरासुद्धा बोलू शकली असती, पण तब्येत थोडीशी बरी नाही आहे, त्यामुळे मग म्हटलं की चला देवपूजा करता करताच हा जो विषय आहे तर तो तुमच्यासमोर ठेवावा म्हणून. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आणि राहिली तुम्हाला ती कमेंट दाखवायची गोष्ट, तर ती कमेंट बघा अशा प्रकारे आहे. तर चला व्हिडिओ इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. माझं काही चुकत असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पण शब्दांचा जो वापर आहे तर तो योग्य प्रकारे करा, कारण सोपं नाही आहे माझ्यासाठी हे सगळं. इतकं सगळं सांभाळून यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं खरंच सोपं नाही माझ्यासाठी. चला तर मग बाय.